जनावरांनी धरलं.
कुठं?
जंगली, तिकडं आमच्या शेताच्या ओढ्यात.
तुमच्या शेतामध्ये कुठे झाले?
बांगरवाडी, बांगरवाडी.
बांगरवाडीत. तुमचं नाव काय?
सुमन ज्ञानदेव ठुबे.
तुमच्या शेतात काय करत होत्या त्या?
काय नाही करत, चालले होते वाटेने, ते माझ्या अंगावरती धावून आले.
कोणतं जनावर होतं?
ते काय होते नाव सांगितलं, कोल्हा, कोल्हा.
कोल्हा होता का?
हा. मला
कोल्ह्याने काय हातातला लचका तोडला का त्यांनी?
लचका तोडला, पायाला धरलं, मी हाणलं त्याला चप्पल दगडीने. थोडंसं ओरडत होते, पण तिथं आजूबाजूला माणसं होती, थोड्यावरून गेले, नाही तर मला ते असं जिवंतच मारून टाकलं असतं.
म्हणजे तुमच्या जवळपास माणसं नव्हती कोणी?
कोणच नव्हतं बा, कोणच नव्हतं.
कोणच नव्हतं?
कोण नव्हतं, कोण. मी त्याला दगडी चप्पल ओरडते आणि ते पळालं नंतर.
वन विभागाचं कोणी आलं का नाही बघायला?
नाही, कोणच नाही आलं. आता मी आता घरी आले, मला तिथं मग एक बाबा आला, तो गाडीवरती थांबला, म्हटलं मला घरी सोडवा. ते लगेच डॉक्टर इकडे घेऊन आला.
इथं मग दवाखान्यात घेऊन कोण आलं?
लगेच ते काही आलेत ना माझ्यासोबत, माझे मालक आहे, ते आमचे पाहुणे.
काय घडलं?
आज प्राथमिक आपले केंद्रामध्ये सुमन ठुबे हे पेशंट आले होते सकाळी एक तासापूर्वी. तर हे आले आणि सांगितलं का डाव्या हाताला कोल्हा चावला. तर आपण इथं त्यांचा क्लिनिंग आणि ड्रेसिंग केली आणि CLW आहे डाव्या हाताला, तर त्यासाठी आपण डीप CLW आहे, त्यासाठी आपण इम्युनोग्लोब्युलिनसाठी नारायणगावला पाठवतो. आता इथून आपण लस दिली त्यांना ARV आणि TTचं इंजेक्शन दिला आणि पेन किलर इंजेक्शन दिलं आहे.